नमस्कार, आपण आहोत जुन्नर तालुक्यातील केळी या गावामध्ये आणि हे वरती जो दिसतोय हा इकडं पलीकडं चावंड किल्ला आहे आणि या चावंड किल्ल्यापासून हे जे केळी गाव आहे ते खूप बाजूला आहे, साईडला आहे. या ठिकाणी संरक्षण भिंत बांधायचं म्हणून आपत्ती व्यवस्थापनाच्या नावाखाली गोंडस नाव देऊन गॅबियन वॉलचं बांधकाम इथं हे केलं होतं. ॲक्च्युली हे काम अगोदर इकडं वन विभागाच्या हद्दीत धरलं होतं, पण वन खात्याच्या लोकांनी त्याला विरोध केल्यामुळं ह्या ठेकेदारांनी ह्या शेतकऱ्यांच्या हद्दीमध्ये बेकायदेशीरपणे घुसून या ठिकाणी हे वालचं काम करायचं नियोजन चालवलेलं आहे. इथं पाहू शकतो का जवळजवळ 12-13 फूट खोल या ठिकाणी चर मारलेला आहे आणि याच्यामधून जे दगड वगैरे निघालेले होते हे दगडा सगळी खराब दर्जाचे दगड आहेत, ते इथं ब्रेकर आणून हे फोडण्यात आले आणि ह्याच दगडांचा यूज ह्या गॅबियन वॉलसाठी करण्यात येत आहे. म्हणजे आदिवासी शेतकऱ्यांचीच जमिनीमध्ये घुसायचं, त्यांचेच दगड चोरायचे आणि त्याच दगडाचा यूज करायचा आणि निधी लाटायचा असं काम आहे. आता काही लोक म्हणतील की ही वॉल खरंच यांच्या संरक्षणासाठी केलेली आहे का, तर तसं मुळीच नाही आहे. या ठिकाणी वरती खूप झाडी आहे, हे झाडंच ॲक्च्युली ह्या दगडी वगैरे थांबवायचं काम करतात, परंतु लोकवस्ती आहे आणि लोकवस्तीला धोका नको यासाठी ही वालचं नियोजन होतं. पण जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी अजिबात लोकवस्ती नाही आहे.
हॅलो.
हां, कोण आहे ठेकेदार?
साहेब, तुम्ही आमची परवानगी घ्यायची शेतकऱ्यांची, तुम्ही डायरेक्ट काम चालू केलंय. पहिलं तुम्ही
साहेब, आता काल आपण बोललोय त्याच्यावरती.
इकडं
ग्रामसभेमध्ये काल जो विषय झाला ना सर,
आता काय तो सगळं
बोलू दे त्यांना,
तर आम्हाला
घोटाळा तो झाला.
त्यांना बोल.
आता तिथं मी साहेबांना घेऊन येतो, जो काही विषय असेल तो समोरासमोर मार्गी लावून टाकू. पण आज मी तिथं आल्याशिवाय घरी जाणार नाही एवढं आहे साहेब.
हो, पण ग्रामसभेमध्ये काल जो टायमिंग सांगितला ना, तर आपण टायमिंग दिला होता 10चा.
लोक
तुम्हाला विचारूनच टायमिंग सांगितलं होतं, तुम्हाला जसं जमेल.
लोक उपाशी आहेत इथे.
साहेब, 11 वाजता येईल असा टायमिंग मी दिला होता का आगरराव साहेबांनी
आता हो,
आता
दिला होता?
11:30.
11 वाजून 40 मिनटं झालेले आहेत सर.
मान्य आहे साहेब मला.
आता हे शेतकरी सकाळपासनं 7 वाजेपासून इथं उपाशीपोटी येऊन थांबलेले आहेत. हं.
आगरराव साहेब आले की 0 मिनिटात मी त्यांना गाडीत घेईल आणि लगेच येईल साहेब.
ते आता
ठीक आहे, ठीक आहे, चला आम्ही.
तुम्ही वाटल्यास आगरराव साहेबांना फोन करून बघा, बंडू शेटकडे आहे त्यांचा.
हॅलो, नमस्कार.
हॅलो.
नाव काय आपलं? मी पत्रकार बोलतो, संदीप उतरडे.
हो.
सर, नाव काय आपलं?
माझं नाव आशिष कोतकर आहे.
सर, मला सांगा की या ठिकाणी हे तुम्ही काम केले किती रुपयाचं आहे?
साहेब, तिथं मी अधिकाऱ्यांना घेऊन येतोय. अधिकारी आल्यावर आपण बोलू साहेब या विषयावर.
आपण किती रुपयाचं काम आहे सांगा ना तुम्ही.
वर्क ऑर्डर दिलेली आहे साहेब सरपंच मॅडमला.
अहो पण मला सांगा ना किती रुपयाचं काम, किती मीटर बांधायचे वॉल?
4 कोटी रुपयाचं काम आहे साहेब. एस्टिमेट प्रमाणे 240, आपलं 220 मीटर बांधायची ती काहीतरी.
220 मीटर वॉल बांधण्यासाठी 4 कोटी रुपये मंजूर आहेत. मग ऐका ना, हॅलो हॅलो, कट केला का फोन त्यांनी?
कट केला, कट.
लावा बरं परत फोन.
कट केला. आता आता तो लावायला परत उचलणार नाही. आता आता हे उचलणार नाही. हा व्हिडिओ बनवा ना तुम्ही.
हा नाही, बघू ना आता उचलतो का नाही तो बघू तुम्ही.
हा, उचललं नाही तर कॅमेरा दे.
लावा बरं फोन.
कॅमेरा.
मग आता माहिती कट करतोय फोन ना तो.
इकडून इकडून ते तसं किती रुपयाचे ते?
नाही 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 हॅलो, ते म्हटले संमतीशिवाय काम करता येत नाही.
नाही नाही, पण ते किती?
तुम्ही या शेतकऱ्याची संमती घेतली नाही का? Hello hello hello
पण कट करतोय.
हॅलो, अहो बोला ना.
बाउंड्रीवरती आपण केलेलं आहे सर. आणि आगळेराव साहेब आले का, आता आम्ही निघतोय सर.
संमती घेतली होती का?
शेतकरी कट करतोय काम.
बरं, किती वेळ लागेल?
साहेब, आता इथून तिथपर्यंत यायला जेवढा वेळ लागेल तेवढा. आगळेराव साहेब आता झाले म्हणून तुमचा फोन कट केला होता.
बरं, मला एक सांगा ना, ऐका ना, हे दगड वगैरे एक घेतले, ते दगड तुम्ही फोडलेत का हे इथले? हॅलो.
कट करतोय असं त्याच्यात दाखवा.
अहो, अतिशय चुकीचं काम या ठिकाणी सुरू आहे. मी मगाशी राव जरा तुम्ही जरा काय या ठिकाणी आता पाहिलं आपण ते कोण कोतकर म्हणून ठेकेदार आहे.
तुम्ही जा.
मला सांगायचं आहे का अतिशय चुकीच्या पद्धतीने या काही या शेतकऱ्याची इथं संमती घेतलेली नाही आहे.
बनवा थोडा व्हिडिओ चांगला आहे.
मुळात हे काम मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे ज्या ठिकाणी व्हायला पाहिजे, ज्या ठिकाणी लोकवस्ती आहे आणि त्यात थेट दगडी वगैरे येऊ शकतात किंवा त्याचं मोठं भूस्खलन होऊ शकतं, अशा ठिकाणी ही कामं करणं गरजेचं आहे. परंतु लोकवस्ती जवळपास 1-1.5 किलोमीटर लांब आहे. आजूबाजूला तुम्ही पाहिलं ना, काही नाही, सपाटी एरिया आहे याच्यामध्ये. असं असताना देखील हे विनाकारण या ठिकाणी काम केलंय. हे काम फॉरेस्ट विभागात न करता हे या शेतकऱ्यांच्याच याच्यावर थोपवलेलं आहे. मुळात या कामाचा काही एक यूज या शेतकऱ्यांना किंवा इथल्या रहिवाशांना होत नाहीये, उलट जास्त नुकसान होणार आहे. आणि अशा पद्धतीचं हे जे दगड वगैरे आहेत ना, हे यांनीच हे दगडी वगैरे फोडले आहेत आणि हे यूज करणार आहेत. म्हणजे शासनाची चोरी कशी करायची तर त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. आणि हे जे श्रेया सोसायटी, मला माहिती अशी मिळाली काही आता इथल्या लोकांकडून, यांची जवळजवळ 10-12 ठिकाणी प्रत्येक गावात 4, 2 असे 5 कोटी अशा दर अशा याच्यामध्ये ही कामं सुरू आहेत. आणि सगळे कामं अशी केलेली आहे, हे सगळे दगड हे चोरीचे वापरतात, शेतकऱ्यांच्या हद्दीमधून दगडी चोरून नेतात आणि तेच ते यूज करतात, असं देखील विषय समजलेला आहे. आणि जरा इकडे या माझ्यासोबत. या ठिकाणी जर पाहिलं ना तर तुम्ही इथं लोकवस्ती नाहीये बिलकुल. ही सगळी इथली शेतकरी गावकरी आहेत. आहे का लोकवस्ती इथं जवळ?
नाही, इथं लोकवस्ती नाही.
घर इथं किती लांब आहे?
1.5-2 किलोमीटर घर लांब आहेत.
एकही घर जवळ नाही ना?
एकही घर जवळ नाही इथं.
हे पहा, एकही घर या ठिकाणी जवळ नाहीये. आणि असं असताना देखील या ठिकाणी दरडी खाली घरांकडे येतील असा कोणताही म्हणजे इथं हे नाहीये, अंदाज नाहीये. असं असताना हे काम सुरू आहे. हे पहा, हे सगळं या मुरमाच्या दगडी यूज केलेल्या आहेत आणि हे आता याचं काम सुरू होणार आहे. यूज करायचं आणि हे करायचं. मला दाखवायचं काय आहे, हे तुम्ही कॅमेरा घेऊन या इकडं, इकडं दाखवा. पूर्ण सपाट आहे.
सपाट एरिया आहे आणि असं असून देखील या ठिकाणी लोकवस्ती जवळ नसताना देखील हे बघा पुढं थोडं दाखवा तिकडं पुढं सपाट आहे पूर्ण. मग भात शेती आहे, वस्ती नाही तरीही शासनाने ही कामं का सुचवलीत याचा खरं तर शोध लागत नाही. आणि जर समजा तुम्हाला वाटतेच ना का बुवा दगडी येतील खूपच हे आहे, तर एवढं खर्च करायची गरज नाही आहे. जसे ते 10-12 फूट जे चर खोदलेत ना, ते समजा वर वन विभागाच्या हद्दीमध्ये जर नुसते खोदले तरी जे छोटे मोठे दगड येतील ते त्याच्यामध्ये अडकतील. एकतर दगड खाली येतच नाहीये म्हणजे आणि हे शेकडो वर्षाचे हजारो वर्षाचे खाली आलेले पूर्वीचे दगड असतील. आणि वन विभागाने इथं ही झाडं लावावी अशी, ही तुम्ही सागाची मोठमोठी झाडे लावली ना तर हीच झाडं याला दगडांना अडवायचं काम योग्य पद्धतीने करतायत. परंतु ह्या ठेकेदाराला आका कोण आहे? ह्या ठेकेदार सगळी दगडे इथलेच चोरतो, इथल्याच आदिवासींवर ते अतिक्रमण करतो आणि स्वतः पैसे काढतो. जिथं गरज नाही तिथं ही कामं सुचवतो. 200 मीटरसाठी 4 कोटी रुपये खर्च करतो. आणि या इथल्या आदिवासींच्या म्हणजे जिथं विकास करायचा ते राहिलं बाजूला, म्हणजे गाव भलतीकडं आणि संरक्षण भिंत तिसरीकडं, असा प्रकार या ठिकाणी होतोय. तरी संबंधित विभागाने याच्यामध्ये तातडीने लक्ष घालावं आणि याच्यामध्ये जे चुकीची जी झालेली आहे म्हणजे चुकीचे साईट्स जे निवडलेले आहेत जिथं गरज नाही त्या साईट्स एकतर रद्द करावा आणि सर्व ग्रामस्थांना विचारात घेऊन त्याच्या पद्धतीने कामं करावीत अशी आपण मागणी करतोय. बघूया आता शासन या ठेकेदारावर काय कारवाई करते ते. JUNNAR TIMES, केळी, तालुका चावंड, ते तालुका जुन्नर.